जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर उपबाजारावर लोणी. मंचरचे उपबाजारावर लोणीचे कांदा बाजारभाव अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे शनिवारचे. आज लोणीमध्ये तीन हजार सहाशे पंचेचाळीस पिशवी कांदा वकाली होती. बाजारभाव गोळे कांद्याच्या अठरा पिशवी या चारशे चाळीस ते चारशे एक्कावन्न रुपये या भावाने अठरा पिशवी गोळ्या कांद्याच्या विकल्या गेल्या, तर सुपर गोळे कांदे चारशे ते चारशे तीस रुपये असा बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे तीनशे सत्तर तीनशे पंच्याण्णव रुपये, गोल्टा गोल्टी दोनशे पन्नास तीनशे साठ रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे एकशे पन्नास दोनशे चाळीस रुपयापर्यंत विक्री झाली. लोणीमध्ये सोमवार, बुधवार आणि शनिवार असे आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजच्या रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.